आध्यात्मिक जीवनात ध्यान आणि देवाच्या स्मरणाचा एक अनमोल स्थान आहे. रोज देवाच्या स्मरणाने किंवा ध्यानाने शरीर आणि मन दोन्हीवर थेट सकारात्मक परिणाम होतो. ध्यानामुळे मेंदूतील तणाव कमी होतो, रक्तदाब नियंत्रित राहतो, हार्मोन्स संतुलित राहतात. मानसिक स्थिरता मिळाल्याने व्यक्ती अधिक स्पष्ट विचार करू शकते, जीवनातील अडचणी सहजतेनं पार पाडू शकते. शारीरिक स्वास्थ्यावरही ध्यानाचे अनुकूल परिणाम होतात. नियमित ध्यानामुळे हृदयाचे स्वास्थ्य सुधारते, रक्ताभिसरण नीट होते, शरीरात स्फूर्ती टिकते, त्याचबरोबर झोपेची गुणवत्ता सुधारते, स्नायूंमध्ये आराम मिळतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते. या सर्व गोष्टी एकत्रितपणे जीवन अधिक आनंदी आणि ताजेतवाने बनवतात. देवाच्या स्मरणामुळे मनाला शांतता मिळतेच, भीती, चिंता, तणाव कमी होतो. जेव्हा आपण आव्हानात्मक परिस्थितीत असतो तेव्हा देवाच्या स्मरणामुळे आत्मविश्वास वाढतो, संयम टिकतो, निर्णय अधिक प्रभावी बनतात. जीवनात स्थिरता आणि समतोल राखण्यासाठी ही सवय अत्यंत महत्त्वाची आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहता ध्यान किंवा प्रार्थना ही फक्त श्रद्धेची क्रिया नाही, तर जीवनाचा एक मार्ग आहे, ज्यामुळे अंतर्मनाला मार्गदर्शन मिळते, व्यक्तिमत्व अधिक समर्पक बनते, इतरांशी संबंध सुधारतात. जेव्हा जीवन देवाच्या स्मरणाने भरलेले असते, भारलेले असते, तेव्हा आयुष्य अधिक अर्थपूर्ण, शांत आणि सुसंगत बनते.